हे सरकारी अधिकृत वेबसाईट वरून आलेले आकडे आहे सत्तावीसशे शेतकरी राज्यामध्ये आत्महत्या करतात हे राज्याला भूषणावा आहे का आणि ज्या शेतकऱ्यांचा सन्मान तुम्ही करताय तरुण शेतकरी म्हणून त्याला पुरस्कार देते राज्य सरकार त्याला गौरवत आहे आणि तो पाण्यासाठी चक्रा मारून मारून आपली जीवनयात्रा संपवतो म्हणजेच तुमच्या त्या पुरस्काराला काय अर्थ राहिला तुम्ही जलयुक्त शिवार आणले तुम्ही एरिगेशनवर एवढा मोठा खर्च केला म्हणून सांगताय इतके जमीन इतके हेक्टर ते मोजू शकत नाही तेवढ्या जमिनी सिंचनाखाली आला आलं म्हणून सरकार सांगत आहे मुख्यमंत्री सांगतात उपमुख्यमंत्री सांगतात मंत्री सांगतात मग जर एक पुरस्कार प्राप्त शेतकरी तरुण शेतकरी त्याला पाणी का दिलं नाही त्याची मागणी का पूर्ण केली नाही त्याने किती हेल्पाटा मिळाव्यात म्हणजेच याचा अर्थ स्पष्ट आहे की या सरकारला शेतकऱ्याप्रती काय देणं घेणं नाही शेतकऱ्याच्या धानाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कुठलं कापसाला दर नाही तिकडे कांदा शेतकरी रडतो आहे म्हणजे चाललं काय राज्यात एकूणच असं वाटत कि हे सरकार शेतकऱ्याप्रती निर्दयी सरकार आहे या सरकारला शेतकऱ्याप्रती अजिबात दयामाया नाही आणि म्हणून आमचा थेट आरोप आहे की तुम्ही शेतकऱ्यांना या सगळ्या परिस्थितीतून सावरण्यात अपयशी ठरलात विधानसभेवर मुनगंटीवारांनी प्रश्न उपस्थित केला होता आहे सत्तेत राहून त्यांना शुभेच्छा आहेत म्हणतो ते त्या सत्ताधाऱ्याकडून म्हणजेच आता सत्ताधारी आणि विरोधक दोघांचीही समान मागणी आहे हे आता सरकारला कळायला पाहिजेत आणि सरकारनं न घाबरता शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजेत दरवर्षी त्यांनी तेही सांगितलं सुधीरजींनी की आम्ही कर्मचाऱ्यांचे पगारावर दरवर्षी इन्क्रीमेंट वाढवून आणि तुमच्या पेन्शनवर या सगळ्या गोष्टीवर जर एवढा मोठा खर्च करत असू तर तीस चाळीस हजार कोटीसाठी कशाला घाबरायचं सर्जुन भाऊचा समर्थन आहे आमचा सुधीर भाऊनी रस्त्यावर उतरावं आम्ही त्यांच्याबरोबर या शेतकऱ्यांच्या कर्जासाठी लढा उभारण्यामध्ये सुधीर भाऊ बरोबर आहोत सुधीर भाऊनी आमच्याबरोबर यावं आम्ही सुधीर बरोबर जाऊ परिणय फुके यांनी एक प्रश्न विचारण्यासाठी पैशाचा व्यवहार केला जातो ऑडिओ क्लिप सादर केली आणि ज्या प्रश्नही गडचिरोली जिल्ह्यातल्या राईस मिलचा आहे काय सांग्याकडे बघितलं जात नाही हे असं आहे की काही लोक आमदार खासदारांच्या नावाने असे उद्योग करत असतात त्यामुळे आपण त्यावर हे काही असं म्हणणं की त्याला कुणाला माहीत होतं त्यावेळेस तोच आपला व्यवहार करतो आता निवडणुकीमध्ये मला काल एक आमदार भेटले ते म्हणलेत की माझ्या नावानं निवडणुकीमध्ये मदत पैसे मागे दिले गेले पण ते मला मिळालेच नाहीत जे काही मदत दोन चार लाखाची केली असेल निवडणुकीमध्ये कोणी तर तो त्यांनी सांगितला आम्ही तुम्हाला निवडणुकीत के मदत केली पण त्या माणसाने मदतच खाऊन टाकलं तर असे प्रकारसुद्धा अलीकडे फार होतात त्यामुळे याची खरंतर अशा प्रकरणाची चौकशी व्हावी ती निपक्षपाने व्हावी आणि यामधून फार काही तथ्य बाहेर येणार नाही कोणीतरी हा न्यूसन्स आहे आणि काँग्रेस नेत्यांना बदनाम करण्याचं काम करतोय असं मला वाटतं लक्षवेधी किंवा प्रश्न विचारण्यासाठी पैशाची डिमांड असा परिणय फुकेंचा नाही परिणय फुकेजीकडे काही पुरावे असतील तर ते देतील ना त्या पुराव्याच्या आधारावर चौकशी झाली पाहिजे जनतेने निवडून दिलेला कुठलाही लोकप्रतिनिधी असेल लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी किंवा त्यामध्ये तडजोडी करून काही करत असेल तर तो कोणी असू देत त्याला सजा झाली पाहिजेत परंतु त्यामध्ये त्यांनी पुरावे दिले पाहिजेत लोकप्रतिनिधी स्वतः बोलले काय कोणीतरी तिसरा बोलतो चौथा बोलतो कोण कोणाच्या जवळचा आहे याच्यामध्ये काही तथ्य नसतं त्यामुळे आधार जर असेल तर कारवाई होईल चौकशी करावी आणि विनाकारणचा निराधार संशयाचं बोट दाखवून त्याला बदनाम करू नये पण काय राहिलं आता सरकारकडे भुरका ओडी काढून सरकार चालवत आहे ओवर काढून सरकारकडे आहे काय तिजोरी खडखडाट आहे सगळे सोंग करून झालेत निवडणुकीच्या पूर्वी जो रंग लावायचा तो लावून घेतला स्वतःच्या चेहऱ्याला लोकांच्या चेहऱ्याला रंगच कुठे आहे त्यामुळं बेरंग झाली आहे आणि म्हणून मला वाटतं की आनंदाचा शिधा प्रत्येक सणाला देणारा त्या आनंदावर विरजनच आता येणार आहे जे जे आणलेत एकनाथ शिंदेनी योजना त्या सर्व योजनांना कात्री लावण्याचं काम सध्या सुरू आहे प्रचंड कुरघोळी यातून दिसते आहे हे स्पष्टपणे जाणवत आहे वसाई आनंदाचा शिधा हा ठेकेदाराचा आणि सप्लायरचा पोट भरण्यासाठीच होता त्यातून कमिशन खाण्याचं काम या ठिकाणी मंत्र्यापासून सगळ्यांनीच केलं त्यातून काय फायदा मिळाला वावड्या उठल्या होत्या मध्यंतरी आज होळी आहे आणि वावड्या तुमच्याबद्दल उठल्या होत्या उदय सामंत तुमचे खास मित्र त्यांच्याच पक्षामध्ये तुम्ही चालले आहात अशाही काही बातम्या आल्या होत्या त्यामुळे उदय सामंत आणि तुमच्या मैत्रीचा काही अंत संपत नाही आज होळी आहे म्हणजे काय कधी बोलले ते बोलले काही म्हणाले की तुम्ही जुन्या शिळेला नव्यानं कशाला उद देत शिळ झाली अशा वावळ्या उठून एकमेका एकाला बदनाम करण्याचं षडयंत्र नेहमीच चालू आहे आता मी एनसीपी मध्ये जाणार आहे म्हणून कोणीतरी वावळ्या उठल्या त्याच्या मायाला मी कधी भेटलोच नाही कोणत्या माणसाला कोणत्या नेत्याला भेटलो नाही आता ह्यापेक्षा अजून काय बोलू मी ना त्या एनसीपीच्या नेत्याला भेटलो ना कोणत्या यायला भेटलो कोणीतरी चोणका चणका येतो चोंडूक वाजवून आणि तो, तो काहीतरी बडबड करून जातो त्याला मी आहे तिथे सुखी आहे ना नेता आहे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा आणि तिकडे जाऊन काय मी म्हणजे इकडचा मालक तिकडे जाऊन काय मी मुनिम आणि दिवाणजी हो काय मी एवढा मूर्ख आहे काय गेली तीस वर्ष मी आमदार म्हणून काम करतोय मला कळत नाही काय कुठे काय करायचं आणि सत्ता काय आहे ती मंत्रीपद हे ते आज आहे उद्या नाही आहे हे उतरतील यांची नशा भटकन ज्या नशेमध्ये आहेत नशा उतरायला वेळ लागत नाही सत्तेची त्यामुळे कुठे जाण्याचा विषय नाही उदय सामंत आमचा मित्र आहे हे खरं आहे त्याला वाटतं की आनंद कधी कधी विजय आमच्या बरोबर यावे मित्रत्वाच्या याच्याने पण दिवस बदलतात एकोणतीस मध्ये कदाचित त्या आमच्याकडे येऊ शकतील असाही त्यांचा अनुभव प्रदीर्घ आहे म्हणजे पक्ष बदलायचा तर आम्हाला त्याचा फायदा होईल अनुभवाचा ते आमच्याकडे आले तर माझा काही नाही म्हटले की नाराज आहे नाही आता जयंत पाटील मोठे नेते आहेत एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत जरा आजकाल त्यांची नाराजी थोडी बहुत दिसते का आहे काय म्हणजे असं जाणवत आहे त्यांच्या बोलण्यातून बोलण्याचा अर्थ नेमका काय हे आपण अंदाजच बांधू शकतो त्यामुळे त्यामध्ये ताम मी पण होतो तिकडे ते भाषण करत असताना कोल्हापूरकरांचा मोर्चा होता शक्तीपीठ महामार्गासाठी त्या ठिकाणी त्यांचं ते वक्तव्य होतं कुठल्या अर्थानं बोलले मला माहीत नाही पण जयंत पाटील जे फार सिनियर आहेत आठ वेळचे आमदार आहेत अनेक पदं या हो पदावर काम केलेलं आहे आता त्यांना काय अपेक्षा आहे यापेक्षा मला वाटतं हे सगळ्या वावड्याच ठराव्यात या सगळ्यामध्ये काही तथ्य नाही आता ते ना कधीकधी बोलून दाखवतात असं आहे नाराजी बिराजी त्यांच्या बोलण्यातून ते असंही बोलले तरी कधी कधी ते एवढे स्व बोलतात हळू बोलतात की ते नाराजी दिसून असल्यासारखे पण त्यांचा स्वभाव आणि त्यांची बोलण्याची ती पद्धत आहे विरोधकांना बदनाम करण्यासाठी सत्ताधारी या बावड्या उठवत असतात तुमच्या नाही ते चालू आहे आता काय प्रत्येक ठिकाणी कुरघोळ्या सुरू असतात प्रत्येक ठिकाणीच गट असतात कोणत्या पक्ष असा आहे की ज्यामध्ये नाही आहे मुनगंटीवारांचं भाषा ऐकल्यानंतर फडणवीस साहेबांची किती कृपा त्यांच्यावर आहे हे दिसते ना त्यांचा आशीर्वाद किती प्रचंड होता आणि त्या आशीर्वादाच्या दबावाखाली किती ते दबले आहेत त्यामुळं हे अशा गोष्टी प्रत्येक ठिकाणी घडत असतात परंतु एक स्पष्ट आहे की या वावड्याच असतात खरं तर इथे अनेक जण पक्ष सोडून गेलेत जाणाऱ्याला कोण रोखू शकत नाही पण त्यांचं काय झालं पुढे ते कुठे आहेत हाही विचार अनेक जण करतात आज राधाकृष्ण विखे पाटलांना पक्षात घेतलं पहिले महसूल दिला नंतर एका पक्षाचे दोन तुकडे केलेत एकाला चने आणि दुसऱ्याला फुटाणे दिलेत दोघांना दोन खात्या एक खात्याचे दोन विभागलेत महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालं म्हणजे त्यांचं स्थान कुठे नेऊन ठेवलं हे सगळं दिसतंय त्यामुळे कोणी काही ना मूर्ख नाही की हे सगळं सहन करून पुढे जायला मुनगटीवर भेटले मी नाराज नाही परंतु नाराज नाही आता असं आहे त्यांना कविता म्हणणं गाणं म्हणणं याशिवाय मला वाटतं दुसरा तसंही मुनगंटीवार कवी कवी हृदयाचाच माणूस आहे पूर्वी नव्हते पण आता मात्र कवी हृदयाचे झाले ते कवी असेल शाया गजल असेल गजल म्हणजे असे काय म्हणतात त्याला विद्वत्तेचं लक्षण असते उत्तम भाषेचं लक्षण असते म्हणजे त्यातून माणसाचं माणसाचं असलेलं ज्ञान त्यामध्ये झळकतो तर ह्यामुळे मला वाटत की कविता करणं किंवा शायरी करणं आता शेवट राजकारणामध्ये कधी कधी ही वेळ येते शायरी करायची आणि कविता म्हणायची ती वेळ सुधीर भाऊवर त्यांनी स्वतःहून आली नाही त्यांच्यावर आणली त्यातून ते निघतील बाहेर तो विस्फोटक माणूस आहे कधी स्फोट करेल याचा अंदाज घेता हो येणार नाही आणि त्यांचा तो स्वभाव नाही त्यामुळं येणाऱ्या दिवसात मला वाटतं की सुधीर भाऊच्या अस्वस्थतेला काही स्फोटक परिस्थिती निर्माण होईल तर वावग वाटू नये आणि त्यांच्या कुठल्याही आंदोलनाला आमचा नेहमी पाठिंबाच राहील मध्ये नवनवीन व्हिडिओ येत आहे दिख दिख ते आता बीड म्हणजे सापांचा राजकारण्यांचा बीड झाला ते सापाचा बीड असतो ना ते असा राजकारण्याचा बीड झालाय तिथे गो घुसला तो साप बनून येतो नाक बनून येतो अजगर बनून येतो कोणी विंचूई बनून येईल आणि एकमेकाला चावत राहतील याचा चावा तू घे तुझा चावा हा घेतो फक्त एवढंच आता पूर्वी गालगुच्छे घ्यायचे म्हणजे एकमेकाचे पप्पी घ्यायचे आता मात्र चावा घेतात हे बीडची आता राजकीय परिस्थिती आहे ते सोडा ना नितेशांनी कोण काय ठीक आहे मंत्री झाले त्यामुळं यावर काही भाष्य करायची गरज नाही आम्ही त्याकडे लक्षही देत नाही पण एकच आहे होळीच्या शुभेच्छा आहे सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा सर्वांना देत असताना की ही होळी विविध रंगाची असते विविध रंगाची विविध रंगाची होळी एकमेकाला आनंद देऊन जातो रंग एकच धरू नका त्याला मजा येणार नाही अनेक रंग लावा त्या रंगात रंगून जा तुम्ही एक रंग लावाल तर तुमच्याकडे तो, तो एकच रंग शिलक राहील परंतु त्या रंगातून मात्र तुम्हाला आनंद मिळणार नाही आजकाल या सगळ्या नितेश राणींच्या भरोशा म्हणजे बोलण्यातून राम भरोसे हिंदू हॉटेल जोरदार चालवावं हे एकच त्याच्यातून दिसते आहे दुसरं काही केलं नाही तरी हिंदू हॉटेल मात्र नितेश राणींच्या वागण्यातून बोलण्यातून वक्तव्यातून जोरात चाललाय काम करा नका करू विकास करा नका करू काही देणं घेणं नाही मस्जिद मंदिर मुसलमानो को तोड देंगे अल हलाल बंद कर देंगे कोण काय त्याचा काय संबंध या देशामध्ये हा संविधानावर देश चालतो, कि चालतो। वर, ओ, की मनुस्मृतीवर चालतो संविधानाची त्याला संविधानावर का विश्वास आहे की नाही आहे हे त्यांनी स्पष्ट करावं भाजप सगळंच भेसळ झालाय सरकार भेसळ आहे वस्तू भेसळ आहे काय सगळीकडेच भेसळ आहे कोणाचं नियंत्रण कुठे आहे या सरकारचं नियंत्रण कशावरच नाही फक्त वसुलीवर नियंत्रण आहे त्यामुळं या बैसडच्या संदर्भात जे काही कायदे आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी गुटखाबंदी का आहे किती प्रचंड प्रमाणात गुटखा येतो अवैध दारू काल पकडली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये डुप्लिकेट दारू पकडली पाचशे बाग हे सगळं जे आहे हे सरकारला हप्ता जातो आणि त्यामुळे हे सर्रासपणे सुरू आहे कमी निधी मिळाल्यामुळे शिवसेनेचे आमदार नाराज असल्याची जोरदार आता कमी मिळाला उद्या मिळूच नाही ही परिस्थिती येतील त्यामुळं परिस्थितीनुसार ऍडजस्ट करून घ्यावं लागेल मिळालं तरी घ्यावं लागेल नाही मिळालं तरी घ्यावं लागेल ही परिस्थिती जर आली ती आणली गेली याला जबाबदारी एकनाथजी शिंदेच आहेत त्याला लाडकी बहीण आणली अमुक योजना आणल्या अमुक योजना आणल्या त्यांना वाटलं की मीच मुख्यमंत्री होणार ह्या पायावर धोंडा पाडून योजना आणल्या चेहरा पुढे आणला आणि मुख्यमंत्री बलतेच झाले त्यामुळं त्यांनी जरा मला माझी त्यांच्याकडे म्हणजे अपेक्षा अशी आहे की त्यांनी आहे त्या कामात व्यवस्थितपणे महाराष्ट्राला न्याय देण्याची भूमिका करावी आणि निधी खात्याला कमी दिला म्हणून दादावर त्यांनी राग काढू नये अशी माझी अपेक्षा आहे